राम राम मंडळी, आत्मा मालिक रामकृष्ण हरी, ओम गुरुदेव सर्वांना. प्रथमतः पांडुरंग परमात्म्याला वंदन करून सद्गुरु विश्वात्मक माऊली आणि अखंड विश्वातील सर्व साधू संत व वारकरी संप्रदायाला नतमस्तक होऊन आजच्या 57व्या धार्मिक व्हिडिओला भागाला प्रारंभ करत आहे. जय हरी. Sparsh Parisacha या धार्मिक व्हिडिओला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आपल्या मित्रमंडळींना व्हिडिओ शेअर करावा पुढील सर्व धार्मिक भाग पाहण्यासाठी. भक्तजन हो, आजचा आपला विषय अतिशय आपल्या जिव्हाळ्याचा आहे. तर आजचा विषय आहे, ऐका पंढरीची वारी का आहे जगात भारी. ऐका पंढरीची वारी का आहे जगात भारी. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, वारीला जायचंय ना, मग हे भक्ता बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. होय होय वार करी, होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी. होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी, असा नयनरम्य सोहळा म्हणजे वारी होय. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे. या अभंगाचा अर्थ असा आहे की भक्तजन हो, भक्तीच्या प्रांगणात भगवंताचे विठुरायाचे भक्त म्हणून श्री विठ्ठलालाच पाहावे, विठ्ठलाचेच दर्शन घ्यावे आणि पांडुरंगालाच आर्त हाक मारून बोलवावे आणि डोळा भरून देवाला पाहावे, आपल्या डोळ्यांनी पाहावे, नयनांनी साठवावे. थोडक्यात काय तर विठ्ठल परमात्म्याच्या भक्तीमध्ये रंगून जाऊन देवाला भेटण्याची ओढ व्यक्त करावी. पंढरीच्या वारीला महाराष्ट्रामध्ये खूप मोठे स्थान आहे. आषाढ महिन्यातील एकादशीला मोठी धार्मिक यात्रा इथे भरत असते नियमाप्रमाणे. हजारो वर्षाची परंपरा आहे महाराष्ट्रातील आराध्य दैवत श्री विठ्ठल पांडुरंग भेटीसाठी पायी वारीला जाण्याची. ही वारी म्हणजे पंढरपूरची भक्तिभावाने दर्शनासाठी भक्तांची प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक यात्राच आहे बरं.
प्रामुख्याने संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकोबाराय, संत नामदेव महाराज, संत सोपान महाराज, संत मीराबाई अशा अनेक पालख्यांचा यात समावेश होतो. या संतांच्या पादुका आपल्या ठिकाणापासून पंढरपूर या तीर्थक्षेत्रापर्यंत पालखीत ठेवून टाळ नाम भजनाच्या गजरामध्ये या पालखीचा सोहळा पंढरीच्या पांडुरंगापर्यंत भेटीला नेला जातो. म्हणजेच भक्तजन हो, पंढरीची वारी म्हणजे महाराष्ट्रात साजरा होणारा एक मोठा सण आहे बरं. हा सण दिंड्या, पताका, हरिनामाच्या गजरात संपन्न होतो. जगातील सर्व जात धर्म विसरून भक्तिभावाच्या झेंड्याखाली एकत्र येणारा परिवार म्हणजे वारकरी होय, वारी होय. वारी ही एक धार्मिक व सांस्कृतिक परंपरा आहे. पहा, एका सिद्धांतानुसार ही वारी सुरू करण्यात अनेकांचा वाटा आहे, परंतु ज्ञानेश्वर माऊलींचे वडील विठ्ठलपंत यांचाही वाटा आहे. शेतकरी बंधू ही मोठ्या प्रमाणावर या वारीमध्ये सहभागी होत असतात. पंढरपूरला जाऊन विठुरायाचे दर्शन, याची देही याची डोळा घेणे म्हणजे वारी होय. अनेक दिंड्या यात समाविष्ट होतात. दरवर्षी एका विशिष्ट तिथीस होणाऱ्या उत्सवास हजर राहून पुण्यपदरी पडावे म्हणून अभंग भजन गात, कथा कीर्तने ऐकत करत, नामस्मरण करत पायी पंढरीला जाणाऱ्या व्यक्तिसमूहास दिंडी वारी असे म्हणतात. जेव्हा भक्तिभावाने प्रपंचाबरोबरच या सोहळ्यात पारमार्थिक समाधान शोधणे, मिळवणे, मन तृप्त होणे आणि या पवित्र अशा सोहळ्याचे लाखो वारकरी साक्षीदार बनतात. वारी हे व्रत आहे आणि हे पिढ्यानपिढ्या अनेक घराण्यांमध्ये चालू आहे. का, कशासाठी जायचंय वारीला? का आहे जगात भारी पंढरीची वारी? पहा. स्वयंभू हा माझा उभा विटेवरी, स्वयंभू हा माझा उभा विटेवरी, करकटेवरी ठेवोनिया. पहा, स्वयंभू हा माझा उभा विटेवरी करकटेवरी ठेवोनिया. या पांडुरंगाला भेटण्यासाठी जायचंय, त्याला वारी असं म्हणतात. भक्तजन हो, भक्त पुंडलिकाने आपल्या आईवडिलांची जी सेवा केली त्या सेवा भक्तीला प्रसन्न होऊन साक्षात पांडुरंग परमात्मा या ठिकाणी भूतलावर विटेवर उभा आहे आणि पंढरीत आहे. म्हणून पंढरी हे अतिशय भावनांचं, भक्तांच्या प्रेमाचं एक प्रतीक म्हणजे विठुराय आहे. अनेक साधू संतांसह या सर्व पालख्या 15 दिवस 2 आठवडे पायी चालून पंढरीच्या पांडुरंगाला एकादशीच्या पर्वावर भेटायला जातात बरं. संत नामदेव महाराज, संत मीराबाई, संत सोपान काका अशा अनेक पालख्यासुद्धा टाळ मृदुंग भजन कीर्तन रिंगण खेळ पाहण्यासारखा असतो आणि या पालख्यांसहित देवाकडे भेटण्याचा आनंद काही वेगळाच हो. संपूर्ण समर्पण, भक्त म्हणजे काय आणि वारकरी म्हणजे काय हे जर जाणून घ्यायचं असेल ना तर आपल्याला प्रथमतः भारतात यावं लागेल, महाराष्ट्रात यावं लागेल, अहो पंढरीत यावं लागेल, आळंदी देहूमध्ये यावं लागेल. संपूर्ण समर्पण भावनेने लाखो बालवृद्ध सुद्धा या वारीमध्ये सहभागी होत असतात बरं. वारीचे एक आश्चर्य असे आहे की लाखो भक्तजन, पण कोणीही उपाशी राहत नाही, कोणाला कशाचीही कमी नाही, दुःखी राहत नाही, कोणालाही कसलीच अडचण सतावत नाही, जात पात धर्म इथे मानला जात नाही. फक्त मी दिंडीत आहे, मी वारीत आहे, मी वारकरी आहे, मी पांडुरंगाचा भक्त आहे. आणि पांडुरंगाचा ध्यास घेऊन भक्त गात नाचत भजनांचा आनंद घेत घेत मला पांडुरंगाला भेटायचे. मी आणि देव, देव आणि मी या प्रकाशमान हवेच्या झोक्यावर जणू काही सर्व भक्त डोलत असतात. जो जो जीव या वारीमध्ये, अहो जो जो जीव या वारीमध्ये सहभागी होतो ना त्याला त्याला स्वर्ग सुख म्हणजे काय, देहभान विसरून भक्ती करणं म्हणजे काय, हा सोहळा आहे हे अनुभवण्याचं एक नवीन आविष्कार मनात सतत तेवत असतो. आणि हा सुखाचा सोहळा जगात फक्त या वारीत अनुभवण्यास मिळतो. जसं साखर खाल्ल्याशिवाय साखरेची गोडी कळत नाही, समजत नाही, तसं वारीत आल्याशिवाय पांडुरंगाची भेट होण्याचा आनंद आपल्याला समजणार नाही. कीर्तन भजन भारुड गवळण गात नाचत वारी चालू असते. हाती ध्वज पताका, टाळ पखवाज, मृदुंग, तुळशी वृंदावन, कपाळास टिळा, गळ्यात तुळशीची माळ व मुखात हरिनाम असा हा वारकरी देवाकडे निघालेला असतो. अहो वारकरी देवाकडे जातो, पण या वारकऱ्यांची वाट देव सुद्धा पाहत असतो. हे या पंढरीच्या वारीचं वैशिष्ट्य आहे. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या विठुरायाच्या चरणी. अहो किती वर्णन करावे या वारीचे, अक्षर सुद्धा हरवली जातात.
आणि कमी पडतात. हजारो मृदुंग, हजारो विणे, डोक्यावर अनेकांच्या तुळशी वृंदावन आणि लक्षावधी टाळ घेतलेली ही देवासाठी नाचणारी पाऊले, खेळणारी पाऊले जेव्हा पंढरीच्या वाटेला रिंगण होतं ते सुद्धा विश्व आनंद आहे. पाहण्याचं सुख काही वेगळंच आहे. आणि जेव्हा ही पाऊले खेळणारी पाऊले पंढरीच्या वाटेने चालतात ना, तेव्हा संपूर्ण विश्व जणू काही आनंदाने व्यापलं आहे. मैला गणिक तो अभंगाचा नामध्वनी कानावर पडत असतो आणि लक्षावधी वारकरी ऊन वारा पाऊस वादळ तहान भुकेची पर्वा न करता मार्गक्रमण करत असतो. आनंदानं याला वारी म्हणतात. आणि मग पहा, वारीमध्ये काय अनुभवास येते बरं आपल्याला. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते, काम क्रोध केले घर रीते. अहो भक्तजन हो, हा सुंदर अनुभव फक्त आपल्याला वारीतच मिळतो. कारण या वारीमध्ये वारीमुळे माणसा माणसामध्ये सलोख्याचे प्रेमाचे संबंध तयार होतात. काम आणि क्रोध आपलं मन आणि शरीर सोडून गेलेले असतात आणि फक्त या ठिकाणी उरते ते समाधान. यासाठी एका उदात्त ध्येयाच्या दिशेने टाकलेले एक पांढरे शुभ्र वस्त्र धवल व भगवे पाऊल म्हणजे वारी होय. आणि पहा भक्तजन हो, या उच्चतम ध्येयाचा अंगीकार करण्यासाठी व्रतस्थ वृत्तीने झटणारी प्रत्येक भक्त व्यक्ती म्हणजे वारी होय. होय होय वार करी, होय होय वार करी, पाहे पाहे रे पंढरी, पाहे पाहे रे पंढरी. अहो जो जो वारकरी आहे ना, तो पंढरीच्या पांडुरंगाला पाहून स्वर्ग सुख मिळाल्याचा, याची देही याची डोळा, भोगीजे मुक्तीचा सोहळा. हा मुक्तीचा सोहळा म्हणजे वारी होय हो. वारी म्हणजे केवळ पंढरपूरला चालत जाणे नव्हे, तर मग काय आहे? वारी म्हणजे सदेह वैकुंठाची वाटचाल. वारी म्हणजे देवभक्त भेटीतील आतुरता होय. वारी म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे जाणारा प्रवास. वारी म्हणजे जीव शिवाच्या भेटीची प्रक्रिया. आणि वारी म्हणजे मनुष्याचा देवत्वाच्या दिशेने चालणारा अखंड प्रवास म्हणजे वारी होय. आणि वारीला जाऊन काय पाहायचे, काय सुख घ्यायचे, पहा बरं भक्तजनो.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. अहो, त्या भगवंताचं डोळ्यानं रूप जर पाहिलं, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे, तर ते सुख जे आहे ना, त्या सुखाला पारावारा नाही. आणि म्हणूनच अखंड प्रवास भक्तीचा म्हणजे वारी होय. देव शोधता शोधता साधू संतांच्या सहवासाचा आनंद घेत अनेक महाराज मंडळी यात जीव ओतून वारीला झालेली असतात बरं. या महाराज मंडळींचं एक जवळून पाहिलेलं मी वैशिष्ट्य आहे. अहो, अनेकांना नोकरी नाही आणि संसार चालवण्यासाठी दुसरं कुठलंही साधन नाही, परंतु हे वारकरी ह्या पांडुरंगाच्या चरणी इतके लीन असतात ना की हा पांडुरंग यांचा संसाराचा गाडासुद्धा आर्थिकदृष्ट्या ओढण्याचं काम करतो. किती वारकरी आहेत, किती महाराज लोक आहेत, या पांडुरंगासाठी जीवन वेड झालेले आहे आणि पांडुरंगसुद्धा यांच्या भेटीसाठी आसुसलेला आहे. असा हा देवमय सोहळा, ईश्वरमय सोहळा, भक्त भेटीचा, भक्त देव भेटीचा सोहळा म्हणजे वारी होय. जे फक्त जो देव फक्त युगे 28 उभ्या असणाऱ्या लाडक्या दैवताचं मंगलमय दर्शन व्हावं. पहा, युगे 28 विटेवरी उभा जो पांडुरंग आहे त्याचं दर्शन व्हावं, त्या दैवताचं दर्शन व्हावं म्हणून जो जो भक्त तिथे जातोय तो म्हणजे वारकरी होय. परब्रह्म परमात्म्याला डोळ्यांनी पाहत विवेकाच्या दिशेने होणारी उत्तम वाटचाल म्हणजे पंढरीची वारी आहे की नाही भक्तजन हो, जगामध्ये भारी. कोणा मुखे ऐसी ऐकेन मी मात, पहा, कोणा मुखे ऐसी ऐकेन मी मात, चाल तुझं पंढरीनाथ बोलावितो, अशी आस वारीत माझ्या प्रत्येक भक्ताला आणि वारकऱ्याला लागलेली असते. अर्थात पंढरीनाथ तुला बोलावितो आहे, हे भक्ता तू चल, अशी शुभवार्ता म्हणजे वारी होय. पारंपरिक वेशभूषेत सेवाभावी वृत्तीने उपासना भक्तीने वारकरी संप्रदाय अनंत भक्त पांडुरंगाचे दर्शन मन भरून व्हावे म्हणून एकच उद्देश व साध्य व्हावा हा देवभेटीचा म्हणून वारीत सहभागी होतात व निस्सीमपणे पांडुरंगाला शरण जाऊन पांडुरंगाचं भजन कीर्तन गात देवाचं नयनरम्य दर्शनाचं सुख अनुभवतात.
वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेने. हे पांडुरंगा, मी वारीला आलोय आणि तुझं दर्शन झालंय, आता मला या पलीकडे काही नको बरं. अशा आनंदमय आनंदामध्ये विठुरायाचे लाखो वारकरी दर्शन घेऊन वारकरी सुखावला जातो. आणि म्हणूनच म्हटलं आहे, पंढरीची वारी पहा कशी आहे जगात भारी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. आजचा सारांश आहे भक्तजन हो, स्वर्ग सुखाचा अनुभव घ्यायचा असेल तर गळ्यात तुळशीची माळ घाला आणि वारीला पंढरीला जावा आणि देवाला भेटा. धन्यवाद. Sparsh Parisacha या धार्मिक व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून आपण हा व्हिडिओ कुठून ऐकत आहात नक्कीच सांगा, मला आनंद होईल, प्रेरणा वाटेल. सर्व सदस्य भक्तांना आत्मवंदन. आत्मा मालिक कृष्णम वंदे जगद्गुरु. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.